आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष पदाधिकाऱ्यांनी जय्यत तयारी केली आहे. त्यामुळे येत्या शिवजयंतीनिमित्त राजकीय पक्ष पदाधिकाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यासाठी जयंती उत्सव मिरवणुका काढण्याचे नियोजन आखले जात आहे. दरम्यान शिवजयंती यासह इतर सण उत्सव साजरे करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलिसांनी बंदोबस्ताचे नियोजन सुरू केले असून शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता बाळापूर उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळ राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांनी पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक घेतली. बाळापूर पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर यावेळी हबप गजानन पुरी महाराज, अशोक मंडले यांच्यासह शिवजयंती उत्सव साजरे करणारे शहरी व ग्रामीण भागातील मंडळाचे पदाधिकारी व त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे संचलन गोपनीय विभागाचे रवी राऊत यांनी केले, तर आभार पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांनी मानले.